मारहाणीत युवकाचा मृत्यू, आरोपी ताब्यात. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे राजू रामाजी लेनगुरे वय छप्पन्न वर्ष, राहणार मानोली यांनी तक्रार दिली की यातील आरोपी रुपेश पुंडलिक गुरनुले वय पंचवीस वर्ष व पुंडलिक तानबाजी गुरनुले वय साठ वर्ष, दोन्ही राहणार मानोली यांनी संगनमत करून रुपेश पुंडलिक गुरनुले याची पत्नी सौ पूजा रुपेश गुरनुले वय बावीस वर्ष, राहणार मानोली हिचे रुष्भ राजू लेनगुरे मृतक याचे सोबत असलेल्या अनैतिक संबंधाचे कारणावरून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचे रात्री अकरा वाजता ते दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे सकाळी सहा वाजताच्या दरम्यान मारहाण करून जीवानीशी ठार केले आहे. मृतक का वारंवार आरोपी यांच्याकडे मारहाणीकरिता जात होता. रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे तीन तीन पाच भारतीय न्याय संहिता प्रमाणे गुन्हा नोंद करून तपासात घेतला. गुन्ह्याचे तपासात यातील आरोपी रुपेश पुंडलिक गुरनुले वय पंचवीस वर्ष, पुंडलिक तानबाजी गुरनुले वय साठ वर्ष, दोन्ही राहणार मानोली यांना लगेच ताब्यात घेऊन गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली की रुष्व गुज लेनगुरे मृतक वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मानोली याचे असलेल्या अनैतिक कारणावरून मारहाण करून जीवानीशी ठार केले. त्यावरून यातील आरोपी रुपेश पुंडलिक गुरनुले वय पंचवीस वर्ष व पुंडलिक तानबाजी गुरनुले वय साठ वर्ष, दोन्ही राहणार मानोली ताब्यात घेतले आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, अपर पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पांढरकवडा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश सुरकर, पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक राजेश पंडित, पोलीस हवालदार Dinesh Jadhav, police constable Sandeep Gohane, police constable Asif Shaikh, Amit Lokhande आणि पांढरकवडा वणी पोलीस उपविभागीय अधिकारी गणेश किंद्रे यांनी सुद्धा भेट दिली. प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.
Sir, रात्री जी मानोली येथे हत्याकांडाची घटना घडलेली आहे, ते कशाबद्दल आणि क कशामुळे घडली याची प्रतिक्रिया?
रुपेश गुरनुले हा त्या घटनेमधला आरोपी आहे. रुपेश गुरनुलेची पत्नी अ, ही <clears throat> मृतकसोबत एक ते दीड महिन्यापूर्वी पळून गेलेली होती. त्यावरून <clears throat> त्या दोघांमध्ये अनेक दिवसांपासून वाद होते आणि आता नुकतेच एक चार पाच दिवसांपूर्वी मृतक आणि <clears throat> आरोपीची पत्नी हे पुन्हा गावामध्ये आले होते आणि आरोपीची पत्नी आणि आरोपी हे पुन्हा नव्यानं संसार सुरू केला होता. परंतु मृतक काल रात्री <clears throat> त्यांच्या घरी गेला पुन्हा आणि आरोपीसोबत त्या घटनेवरून त्यानं वाद घातला आणि रात्री त्यांच्यामध्ये मारामारी झाली. त्या मारामारीमध्ये अ, <clears throat> मृतकचा मृत्यू झालेला आहे.
आणि दोन्ही आरोपी.
हो, यामध्ये मृत आरोपी आणि आरोपीचे वडील हे दोघंही दोघांनी पण मृतकला मारहाण केली होती. त्यामुळे दोन्ही आरोपी <clears throat> आपण ताब्यात घेतलेले आहे. गुन्हा दाखल झालेला आहे, तपास चालू आहे.